कोण आहे सैफुल्लाह खालिद? पहलगाम हल्ल्याचा मास्टर माइंड म्हणून खालिदचं नाव. सशस्त्र दहशतवादी संघटनेसमोर भारताविरुद्ध जहरी भाषण. पाकिस्तानी सैन्याला भारताविरुद्ध भडकवण्याचं करतो काम. पहलगाम जम्मू आणि काश्मीरमध्ये पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरला आहे. पर्यटकांसाठी प्रसिद्ध असलेल्या बैसरन व्हॅलीमध्ये मंगळवारी 22 एप्रिलला हा हल्ला झाला. या हल्ल्यात आतापर्यंत 16 जणांचा मृत्यू झालाय, तर 10 जण गंभीर जखमी आहेत. पोलिसांच्या वेशात आलेल्या दहशतवाद्यांनी पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून टिपून टिपून मारलाय. या दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील 6 पर्यटकांचा मृत्यू झालाय, तर काही पर्यटक जखमी असल्याचं समोर आलं आहे. या हल्ल्याची जबाबदारी the resistance front म्हणजेच TRF या पाकिस्तान स्थित दहशतवादी संघटनेने घेतली आहे. या हल्ल्याच्या मास्टरमाइंड संबंधितही माहिती समोर आली आहे. कोण आहे हा मास्टरमाइंड सैफुल्ला खालिद आणि the resistance front या दहशतवादी संघटनेची नीती काय आहे, सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या हल्ल्याची जबाबदारी the resistance front म्हणजेच TRF या पाकिस्तान स्थित दहशतवादी संघटनेने घेतली आहे. लष्कर ए तैयबाचे प्रतिरूप ही संघटना असून फ्रंट ग्रुप म्हणून काम करते. या हल्ल्यामागे सैफुल्ला खालिदचा हात असल्याचं समोर येत आहे. त्यामुळे आता सैफुल्लाह खालिद बद्दलची माहिती घेतली जात आहे. कोण आहे सैफुल्लाह खालिद? तर पहलगाममध्ये हल्ल्याचा मास्टर माइंड म्हणून खालिदचं नाव समोर येत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या हल्ल्यामागे समोर आलेल्या दहशतवाद्याचं नाव लष्कराचा उपप्रमुख खालिद सैफुल्लाह आहे. त्याला सैफुल्ला कसुरी या नावानेही ओळखलं जातं. हा तोच दहशतवादी आहे ज्याचा भारतातील अनेक मोठ्या हल्ल्यांमध्ये हात आहे आणि तो हाफिज सईदचा अगदी जवळचा मानला जातो. खालिद सैफुल्लाह हा पाकिस्तानमध्ये राहतो. त्याला लक्झरी लाईफ पाकिस्तानने दिली आहे. पाकिस्तानातील लष्करी अधिकारीही त्याच्या स्वागतासाठी पायघड्या अंथरताना पाहिले आहे. त्यांचे हितसंबंध पाकिस्तानी लष्करी अधिकाऱ्यांशी कसे आहेत याचा अंदाज येतो. सैफुल्लाह खालिद नेहमी अलिशान कारमधून प्रवास करतो आणि त्याला सशस्त्र दहशतवाद्यांकडून संरक्षण मिळतं. पाकिस्तानी सैन्याला भारताविरुद्ध भडकवण्याचं काम तो करत असतो. एका रिपोर्टनुसार हल्ल्याच्या 2 महिन्यापूर्वी तो पंजाबमधील कंगनपूर पाकिस्तानमधील पाक लष्कराच्या एका मोठ्या कॅम्पमध्ये गेला होता. तिथे त्यांना स्वतः कर्नल जाहिद झरीन खट्टक यांनी बोलवून घेतलं होतं आणि उपस्थित सैनिकांना भारताविरुद्ध जहरी भाषण देण्यात आलं होतं. हा कार्यक्रम ISI आणि पाकिस्तानी लष्कराच्या उपस्थितीत झाला होता, जिथे मोठ्या संख्येने सशस्त्र दहशतवादी उपस्थित होते.
आज तकच्या रिपोर्टनुसार तुम्ही जितके भारतीय सैनिक मारले तितके अल्लाह बक्षीस देतो आणि सैफुल्लाचं म्हणणं आहे की 2 फेब्रुवारी 2026 पर्यंत kashmir मुक्त करण्याची सर्वतोपरी तो प्रयत्न करत आहे. The resistance front म्हणजेच TRF या दहशतवादी संघटनांकडे काश्मीरचा उत्तर, मध्य आणि दक्षिणेसाठी प्रत्येकी एक हँडलर आहे. दक्षिण kashmir युनिटचे नियंत्रण सज्जाद जट याच्याकडे आहे, तर हंजाला अंदाननं उत्तर kashmir युनिट हाताळला आहे. मध्य काश्मीरसाठी हँडलर खालिद आहे आणि तिघेही लष्कर ए तोयबाचे प्रमुख आहे. The resistance front 2019 या वर्षी अस्तित्वात आली. असं म्हटलं जातं की TRF ला पाकिस्तानकडून आणि ISI कडून निधी मिळत असतो.
Subscribe to One India and never miss an update.